नमस्कार, मी चिराग शेंडे. आज आपण बघणार आहोत की व्यावसायिक ग्रुपमध्ये मेसेजेस टाकून ग्राहक कसे मिळवायचे. काय करतो मी, व्यावसायिक ग्रुपला जातो आणि सेमिनारच्या ह्याच्यात जातो. तर बघा, आता हा माझा मेसेज आहे, बरोबर आहे. हा माझा मेसेज आहे. काय करतो मी, कॉपी करतो किंवा हा व्हिडिओ जरा थोडा मोठा होईल, पण काय करतो, हा मी करतो कॉपी आणि घेतो मी माझ्या स्वतःला करून घेतो हा मेसेज, बरोबर आहे. हा मला आला. आता याला मला एडिट ऑप्शन आहे का बघतो, नाही, एडिट नाही. मग काय करतो, हा परत मेसेज कॉपी करतो आणि पेस्ट करतो इथं, बरोबर आहे. आणि ह्याच्यात जे जे एडिट करायचे आहेत ते मी एडिट करून घेतो. इथं काय करतो मी, सोडतो इथं माझा मोबाईल नंबर टाकतो 97666684024. ओके, हा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. मी इथं काय करतो, 97666 84024, हा माझा मोबाईल नंबर आहे. हे करतो आणि इथनं हे करतो, ठीक आहे. आता हा मेसेज आहे, बरोबर आहे. मी काय करतोय बघा, डेमोसाठी आहे.
डस्टबिनच्या उजव्या बाजूला जो ॲरो आहे, राईट ॲरो, डस्टबिनच्या उजव्या बाजूला आणि उभ्या तीन डॉटच्या अलीकडं जो राईट ॲरो आहे त्याला क्लिक करतो आणि बघा काय करतो. हे माझे व्हॉट्सअपचे व्यावसायिक ग्रुप्स आहेत, हे मी गृहीत धरतो, बरोबर आहे. फ्री सेमिनार आणि हे ओके. तर याला एकदम सेंड करतो. एकदम तिन्ही ह्याच्यामध्ये माझा मेसेज सेंड झाला आहे. बघा, हे तुम्ही बघू शकता इथं, हे बघा, हा मला मेसेज सेंड झालेला आहे.